यंदा शेतकऱ्यांनी बाराशे हेक्टरवर मुगाची लागवड केली आहे. मात्र नदीपात्रात पाणी नसल्याने ओलीत करायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे. त्यामुळे धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. जिल्ह्यात शेतकऱ्यांनी उन्हाळी पीक म्हणून बाराशे हेक्टरवर मुगाची लागवड केली. अशातच पांढरकवडा तालुक्यातील कवठा येथील माधव डंबारे या शेतकऱ्याने चार एकरमध्ये मुगाची लागवड केली आहे. मात्र नदीपात्रातील पाणी आटल्याने शेतकरी अडचणीत सापडलाय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी नदीपात्रात धरणाचे पाणी सोडावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
आणि मुगाचा खर्च जवळपास एकरी मुगाच्या बियाण्याचा खर्च एकूण दहा हजार रुपये आला असून आता निंदणाचा खर्चसुद्धा जवळपास बारा ते तेरा हजार रुपये येत आहे. एकरी उत्पन्न अंदाज पाच ते सहा क्विंटल यावा असा आहे. आणि जर शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकाचे नियोजन केले मुगाचे तर उत्पन्न चांगले देऊ शकते असं वाटते मला. आता ही माझी पहिली वेळ असून यावर्षी आमच्या खुनी नदीचे पात्रातले पाणीही आटले असून आता आमच्यासमोर फुलोरावर आलेला आणि शेंगा लागत असलेल्या मुगाला सिंचन कसे करावे असा प्रश्न आमच्यासमोर उपस्थित होत आहे. मी माननीय जिल्हाधिकारी साहेब, सिंचन विभागाचे अधिकारी यांना पत्र देऊन खुनी नदीचे पात्रात पाणी सोडण्यासाठी विनंती केली आहे. जवळपास आज दहा बारा दिवस झाले, परंतु अजूनही खुनी नदीचे पात्रात पाणी सोडल्या गेले नाही. करिता माझी कृषी मंत्र्यांना विनंती आहे की बा पीक वाचवायसाठी खुनी नदीचे पात्रात आणि तसेच जल मृदसंधारण आमचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांना विनंती करतो की बा यांनी न खुनी नदीच्या पात्रात पाणी सोडण्यासाठी शासनाला आदेश द्यावे.